माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राजीनामा मागितलेला नाही, अजूनही मागितलेला नाही. तो राजीनामा मागायचा का घ्यायचा का नाही ते कोणाच्या हातात आहे?
मग तुम्ही एवढे आरोप करताय
हे चित्र को हे बंगला कोणता आहे? राजीनामा मागितलेला नाही, अजूनही मागितलेला नाही. तो राजीनामा मागायचा का घ्यायचा का नाही ते कोणाच्या हातात आहे?
मग तुम्ही एवढे आरोप करताय
हे चित्र को हे बंगला कोणता आहे? चित्रकूट ना, देवगिरी. चित्रकूट तिकडे आहे उजव्या हाताला. तर हे देवगिरी जे आहे ते रामटेक आहे. आता मला नाव माहित नाही राहत.
राजीनामा दिला पाहिजे का?
नैतिकता शिल्लक नाही त्यांच्याकडे, तर तुम्ही नैतिकता सांगायला लागले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.